ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठं पद जे असतं, पद असतं पद, ते पद शहापूरकरांनी माझ्या वाट्याला आलेलं आहे. त्यामुळे शहापूरच्या सर्वांगीण विकासासाठी मीच काय माझ्या दोन पिढ्या संपूर्ण आयुष्य शहापूरकरांसाठी समर्पित करतील. गेले 2-4 दिवस अनेक मोठमोठे नेते मंडळी येत आहेत. तसं पाहिलं तर आपल्याला विजयासाठी काही तास उरलेले आहेत. 20 तारखेला मतदान सुरू होणार आहे आणि एकूण मताधिक्याचे जवळजवळ 60 ते 65% मताधिक्य आपण रंजनाताईंच्या पारड्यात सर्व शहापूरकर टाकणार आहोत. हे नक्कीच अंतिम झालेलं आहे. आपण बघितलं गेले 2 दिवस अनेक आपल्या समोर असलेले पक्षाचे नेते, एक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार साहेब, म्हणजे बारामतीतून आपल्या तालुक्याचं नेतृत्व चालवण्यासाठी दोन्ही पक्ष धडाडीने प्रयत्न करत आहेत. आता बघायला गेलं तर शहापूर नगर परिषदेमध्ये मला वाटतं दोन्ही पार्ट्यांचा एकही नगरसेवक नाही. काय एखादा नगरसेवक, एकही नगरसेवक नाही. त्यामुळे शहापूरकरांना मी आवाहन करतो, लोकसभेत कुठेतरी तुम्ही मला कमी मतदान केलं होतं, ती भर तुम्ही आता काढून टाका, कारण शहापूरवरती प्रेम आहे माझ्या. उद्या तुम्ही कमी मतं दिली म्हणून मी काही शहरावरती कमी केलं नव्हतं, मी तुमच्या बरोबर सातत्याने एका कुटुंबासारखा आहे. गेल्या 2-4 दिवसातील भाषणाबाबत बोलतोय. कोणीतरी एक पक्षाचा तालुका अध्यक्ष बोलत होते का निलेश सांबरेंनी शपथ खाल्लेली का 12 ग्रामपंचायत सदस्यही एका उमेदवाराला होऊ देणार नाही. होय, बोलतोय मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर बोलतोय, मी बोललो आहे आणि तशा प्रकारच्याच कृती होणार आहे. कारण तुम्ही बोलणारे जे आहेत ते तुम्ही नक्की कोणत्या पक्षात आहेत ते सध्या बघण्याची गरज आहे का तुम्ही कोण कोणाकडून आहेत. मला गमतीने आमच्या या निकालानंतर, लोकसभेच्या निकालानंतर कधीतरी आम्ही निवडून आलेले उमेदवार आणि आम्ही दोन झालेले पराभूत झालेले उमेदवार एका चर्चेत बसलो होतो आणि असाच अहवाल झाला होता. तेव्हा अशाच एखाद्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे आकडे ऐकले तर आम्ही हैराण झालो का तिघांकडनं पण बरोबर त्यांनी त्यांची दिवाळी साजरी केली होती आणि आताही कदाचित बरोबरांकडनं दिवाळी साजरी करायची असेल, आमच्याकडूनही काही अपेक्षा असतील आणि दरोड्यांकडून तर ऑलरेडी अगोदरच त्यांना काहीतरी झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी बऱ्यापैकी जो नाच नाचली त्या प्रकारे लक्षात आलेले शहापूरकरांच्या. दुसरं कोणतरी बोललं तर आम्ही शाळा चालवतो, आम्ही एक करतोय. होय, तुम्ही वडिलोपार्जित प्रॉपर्टीवरती सख्या नातेवाईकांना फसवताय. हो, तुमच्या तक्रारी तुमचे नातेवाईक आमच्याकडे घेऊन येतात. तर वडिलोपार्जित वडील गेल्यानंतर जी संपत्ती, त्या संपत्तीमधील जो बहिणींना हक्क द्यायला पाहिजे त्या हक्काला कुठेतरी तुम्ही दगाफटका देताय. कधीतरी एखादा उमेदवार आम्हाला बँकेच्या दंडाला उमेदवार येतो, तो सांगतोय आम्ही एवढे एवढे पैसे दिले परंतु आम्हाला दगाफटका देऊन यांनी तिकडे मतदान केलं. 2014ला ज्या पक्षामध्ये तुम्ही आहात त्यावेळेसही तुम्ही तुमच्या पक्षाची निष्ठा बाजूला ठेवून तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या कपिल पाटील साहेबांना मदत केली होती. असे विविध प्रकार तुमचे तुमच्याकडे, तुमच्यात आणि आमच्यात बरोबरी काय होणार आहे दोन्ही दादा आणि ताईमध्ये?
आम्ही आमचा वडील जिवंत असताना वर्षात सीबीएसई शाळा चालवतोय, त्याच्या तुमच्या मराठी शाळेसारखे 3-3, 4-4 हजार रुपये, 5-5 हजार रुपये गरिबांकडनं नाही घेत, एकही पैसा न घेता 8-8 सीबीएसई शाळा चालवतोय. या तालुक्याला आणखीन 4 सीबीएसई शाळा येत्या वर्षभरात देणार आहोत. त्यासाठी आम्ही कुठल्या वर्गण्या काढणार नाही, कोणाकडून पैसे काढणार नाही, आम्ही कुठल्या मतदानाचे पैसे घेत नाही कधी. आणि एकदा शब्द दिला तर आमचा प्राण गेला तरी तो आम्ही पूर्ण करतोय, सोडत नाही, कोणाच्या खाल्लेल्या मिठाला टाकत नाही. हा तुमच्यात आणि आमच्यात फरक आहे. तुम्हाला का बारामतीवरून नेते आणावं लागले, का सांगलीवरून नेते आणावं लागले? कारण तुम्ही ज्या उमेदवारांचा प्रचार करता त्यांचं कर्तृत्व शून्य आहे. गेल्या 45 वर्षामध्ये ज्या आदिवासी समाजाने तुम्ही निवडणूक लढत आहे, ज्या आरक्षणाने निवडणूक लढत आहे, त्या समाजासाठी काय केले? तर टाकी पठारला जाऊन, कुठल्याही पठारावर जाऊन बघा का तिथले आदिवासी बांधव कसे जीवन जगतात. काल परवाच आम्ही आदलूकच्या पठारावर गेलो होतो, तिथे एक आजी भेटली, घरं बघितली. अरे तुम्ही बंगल्यानं, तुमचे नेते दोन्ही बंगल्यांवर राहतात रे, एखादा या टोकाला बंगला, एखादा त्या टोकाला बंगला, पण तो गोरगरीब माणसाला साधी झोपडी मिळत नाही. आणि तुम्ही त्यांचा काय प्रचार करता दादा आणि ताई हो? तुम्ही कुठल्या तोंडाने प्रचार करता? जो शहापूर तालुका पूर्ण मुंबईला पाणी देतो, त्या भातसा धरणाच्या खाली असलेल्या गावामध्ये प्यायला पाणी नाही. त्या चोंडा प्रकल्पामध्ये खालच्या गावाला लाईट नाही, जिथे लाईट तयार होते तिथे लाईट नाही. तानसाची तीच परिस्थिती आहे, सगळ्या धरणांमध्ये तीच परिस्थिती आहे. आणि आकले जे तारे तुमची निवडून दिलेले मागचे लोकप्रतिनिधी कुठं नगरवरनं पाणी आणायची स्वप्न बघतात नगर जिल्ह्यातनं. जो तालुका मुंबईला पाणी देतो, ज्या भातसा, तानसा, अपर वैतरणा, वैतरणा या तलावांना जर उद्या गाळ काढला तरी हा तालुक्यामध्ये प्रत्येक गाव टू गाव 24 तास शेतीला आणि पियाला पाणी उपलब्ध होईल. इतका पाण्याचा साठा असताना जे पाणी जानेवारी महिन्यामध्ये संपतं त्या पाण्यासाठी तुम्ही धडपड करता. अनेक लोकप्रतिनिधी आपण बघले 40-45 वर्षामध्ये, मग तो PI असेल, तहसीलदार असेल, प्रत्येकाला शिफारस देऊन पैसे घेऊन शिफारस देतात, मग ते अधिकारी बसवतात, मग ते अधिकारी आले का आपल्याच मानेवर पाय देऊन ते पैसे वसुली करत असतात. या वसुल्या वगैरे आमच्या काळात चालत नाही, आमचा पक्ष करणार नाही. आमचा पक्ष सूर्यप्रकाशासारखा उजेडातही तेच काम करेल आणि अंधारातही तेच काम करेल, चुकीची कुठलीही गोष्ट करणार नाही. 100% समाजसेवा करण्यासाठी आम्ही राजकारणात आलेलो आहोत. मी मागाशी सकाळी सांगितलं एका सभेमध्ये, लोक सांगतात एक लोकप्रतिनिधी मागच्या लोकसभेला फिरत होते आणि सांगत होते, शरद पवार साहेबांचे आता उमेदवार ते सांगत होते का निलेश सांबरे आदिवासींच्या विरोधात आहे. निलेश सांबरे कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही, परंतु तो ज्या समाजाचा आहे, कुणबी समाज आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. माझी मुलगी मुलगा बसलाय, त्यांना निवडणुकीनंतर मी सांगितलं का आसनगाव सारख्या गावामध्ये 80-85 वर्षांचे आजोबाई निलेश सांबरेसाठी जर माझ्या समाजाचे 4-4 मजल्याच्या बिल्डिंग करत असतील प्रत्येक ताया आमच्या रस्त्यावरून दूध चालवत असतील, मग मी माझ्या समाजाचा अभिमान बाळगू तर काय करू? परंतु मी माझ्या समाजाचा अभिमान बाळगत असताना मी कुठल्याही समाजावर अन्याय करणार नाही, हाच आपल्याला शब्द देतो. मी राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संस्कृतीतून आलेला कार्यकर्ता आहे का जो सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन एक महाराष्ट्र व्यवस्थित सुजलाम सुफलाम बनण्यासाठी कार्य केलं होतं. अटके पार झेंडा लावला होता. त्याप्रमाणे माझंही स्वप्न आहे का या भूमीतला आपला पुत्र का अख्ख्या देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी पदावर आपल्यातील पोरं गेली पाहिजेत, सीओ आपले झाले पाहिजेत, SP झाले पाहिजेत. एक जिजाऊचे स्वप्नील माने पश्चिम बंगालला जाऊन SP म्हणून पोस्टवर काम करतात वयाच्या 25व्या वर्षी. अशा राज्याच्या प्रत्येक राज्यामध्ये आपल्याला आपले अधिकारी पाठवायचे. अगदी आपल्याला बारामतीला विचारण्याची सोय नाही, आपला अधिकारी हा डायरेक्ट दिल्लीच्या पंतप्रधान कार्यालय चालवायला बसला पाहिजे. मग समृद्धी सारखा कुठला रस्ता आला तर आपल्या शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही. किंवा आज आपण बघतोय का जो MSRDCचा प्रोजेक्ट चालू आहे शहापूर टू मुरबाड, फॉरेस्टच्या अडचणीत शेतकऱ्यांना मोबदला मिळत नाही, कारण आपला प्रांत बसलेल्या प्रांताला प्रत्येक गोष्टीचे पैसे पाहिजे असतात, त्यामुळे ते शेतकऱ्यांना पैसे MSRDC 3 वर्षापूर्वी त्यांना पैसे जमा केलेले आहेत, परंतु ते एकही रुपया त्या शेतकऱ्याला देऊ शकणार, त्याला कारण आपल्याला आपले अधिकारी नाही. आपल्याला आपला माणूस मोठा करायचा आहे. बस झाले, तुम्ही बारामतीकरांच्या पालख्या वाहण्याचा धंदा केला तो आता बंद करा, बस करा. शहापूरकरांनो, ज्यांनी स्वतःच्या भावा बहिणीच्या पक्षाशी निष्ठा नाही अशा लोकांच्या मागे लागण्यापेक्षा आपण आपल्या माणसाला मोठं करूया, आपण आपल्या रंजनाताईच्या पालखी वाहूया का ती आपल्या तुमच्या आमच्या कल्याणासाठी असेल. हा शब्द आपल्याला मी देतो, ही विनंती आपल्याला करतो. मी अगदी प्रामाणिकपणे सांगतोय तर ज्याप्रमाणे आपण बघताय का आज परवा जयंत पाटील साहेब आले होते जलसंपदा मंत्री, जेव्हा ते जलसंपदा मंत्री होते तेव्हा कधीतरी गेला का इथला आमदार का माजी आमदार का बाबा बारसा कालव्याचं काम अपूर्ण आहे तिथे चला पूर्ण करा, ते गेले असतील. कुठला नवीन प्रकल्प आला का ते ठेकेदारांना सांगा ना आम्हाला 5 लाख रुपये द्यायला, सांगा ना आम्हाला 10 लाख रुपये द्यायला, ग्रामपंचायतच्या निवडणुकीला सांगा ना 25 लाख रुपये द्यायला. जसं भावली धरणाच्या ठेकेदाराकडून एका बोक्यांनी पैसे काढले तशा प्रकारचे पैसे मागण्यासाठी तेव्हा शिंदे साहेबांचा वापर केला, याच्यासाठी ते फिरत असतील. कामाच्या क्वालिटी बाबत कोण बघतो का? ते टाक्यांना आता काय करायला लावलंय, एवढ्या मोठ्या टाक्या बांधल्या, तेवढे पाईपलाईन टाकल्यात, परंतु पाणी कसं येणार आहे? जानेवारी महिन्यात त्या धरणाचं पाणी संपतंय, मग आमच्या तालुक्याला कसं कधी पाणी मिळणार? मी शहापूरकरांना जाहीरपणे सांगतोय, या तालुक्यामधले येत्या एका वर्षामध्ये रंजनाताई 23 तारखेला आमदार झाल्यानंतर एकही रस्ता खडीचा दिसणार नाही, संपूर्ण गाव अंतर्गत रस्त्यामधून सर्व रस्ते व्यवस्थित झालेले असतील, हा शब्द माझा आहे. त्याचबरोबर येत्या वर्षभरामध्ये या आपल्या जिथे दगडी जागा आहे तिथे चांगल्या इंडस्ट्री आणून त्या इंडस्ट्रीमध्ये आपल्या माणसाला रोजगार देण्याचं काम तर जिजाऊ करेलच, परंतु चांगले उद्योजक घडवण्याचं काम जिजाऊ करेल. ज्या जे कालव्यांचं काम अपूर्ण आहे, छोट्या छोट्या धरणांचं काम अपूर्ण आहे, ती सर्व धरणं पूर्ण करून शेतीसाठी ज्याप्रमाणे बारामतीला पाणी जातं त्याप्रमाणे इथल्या शहापूरच्या प्रत्येक शेतकऱ्याला बारमाही शेती करण्यासाठी पाणी उपलब्ध करून देऊ. दवाखान्याबाबत शासनाकडून तर आम्ही दवाखाना करू, पण तो जिजाऊचा धडपडीला जसं रुग्णालय त्यापेक्षा मोठं रुग्णालय जे करायचं आपल्याला बाकी राहिला होतं, कारण अधिकारी भ्रष्टाचारी होते, ते तहसीलदार शिफारस देत होत्या. आता जवळजवळ येणे प्रकरण अंतिम टप्प्यात आले, तो ते हॉस्पिटलही तुम्हाला येत्या वर्षभरामध्ये पूर्ण करतो. 5 CBSE शाळा तुम्हाला देऊ का जिथे गोरगरिबाचा मुलगा मुलगी शिकली पाहिजे. मागाल तिथे लायब्ररी आपण देऊ प्रत्येक गावागावामध्ये, त्या स्पर्धा परीक्षेतून आपला विद्यार्थी घडला पाहिजे. एक विजन घेऊन जिजाऊ आपल्यापर्यंत आलेले आहे. यांना कळलंय का यांनी यांच्या पोरांना शिकवायचं, यांच्या पोरांना ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषद पासून सभापती पदापर्यंत द्यायचा. आम्हाला तर इच्छा आहे का गोरगरिबाचा मुलगा गोरगरिबाची मुलगी इयत्ता 9वी पासून JEE नीटचे क्लासेस, त्यासाठी IIT teacher आम्ही आणले, स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन, न्यायव्यवस्थेचं फाउंडेशन, CAचं फाउंडेशन देऊन गोरगरिबाचा पोरगा मुलगी ही उच्च पदावर पोहोचली पाहिजे. त्यांच्याकडून आम्हाला पेढ्याची अपेक्षा नाही, आमच्या मातीची इमान राखून त्यांनी नोकरी केली पाहिजे, प्रशासनावर गेले पाहिजे. अशा प्रकारचं जिजाऊचं स्वप्न आहे. जिजाऊ सांगते ना, जिजाऊ काय आमच्या त्या ताईसारखे नाही, 15-15 लाख रुपये घ्यायचे TDC बँकेत लावायचं, काय एक उमेदवार आहे तसं नाही, 25-25 लाख रुपये घ्यायचे का आमच्याच घरातल्या बहिणीचाच पोरगा लावायचा, भावाचाच मुलगा लावायचा, बासाच लावायचा, हे धंदे आमचे नाही. जिजाऊने 12,000 विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिल्या. आणि तिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचा बाळ असताना पती जातो.
हम तुम्हारे साथ हैं.
जिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचा बाळ असताना 19व्या वर्षी तिचे पती जातात, त्या मोहिनी बारबर सारख्या आदिवासी मुलगी ठाण्याच्या धुनी भांडी करत असते बिल्डिंग मध्ये, ती जेव्हा जिजाऊच्या ठाण्याच्या पोलीस भरती केंद्रात जाते, तिला अभ्यास करण्याचे पैसे देतात धुनी भांडी बंद करून, आणि तिला आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर नोकरी दिली जाते. हे काम जिजाऊचं आहे. सांगलीवरून आलेला नूतन पाटील जेव्हा झडपोलीच्या येतात, जिजाऊमध्ये MPSCचा अभ्यास करतात, डेप्युटी कलेक्टर म्हणून आज साताऱ्याला नोकरी करतात. स्वप्नील माने सारखा तरुण जो कोल्हापूरवरून इंजिनिअरिंग शिक्षण घेऊन, कोल्हापूरचा मुलगा पुण्याला इंजिनिअरिंग शिक्षण घेऊन झडपोलीला येतो, त्याला UPSC व्हायचं असतं, त्याच्या आई लहानपणात गेले असतात, वडील शिक्षण घेत असताना गेले असताना तो येतो, त्याचा UPSC व्हायचं, UPSC साठी त्याचा पालक होतो जिजाऊ घेते. वयाच्या 25व्या वर्षी UPSC वर एक IPS officer म्हणून पश्चिम बंगालला नोकरी करतो. हे काम जिजाऊचं आहे. त्यातलं एक काम तरी दाखवा कुठल्या पक्षाने केलंय, कुठल्या पक्षाने बांधल्यात का शाळा, कुठल्या पक्षाने बांधलेत का हॉस्पिटल, कुठल्या पक्षाने निवडणुकीत दिलेलं एक तरी आश्वासन पूर्ण केलंय का? तर त्यांच्या मागे लागायचा धंदा बंद करा. ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये एका राजकीय पक्षाच्या माणसाने काहीतरी 15-20 कोटी रुपये खर्च केले होते उमेदवारांनी, दुसऱ्याने 8-10 कोटी केले होते. आम्ही एकही रुपया न देता जनतेने ज्याप्रमाणे 75,000 मताधिक्य दिलं, मी आपल्याला विनंती करतो आता 1.25 लाखाची माझी अपेक्षा आहे, कारण आता गाव टू गाव मी आपल्याला येतोय, आपल्याला विनंती करायला येतोय. आणि तुम्हाला मी शब्द देतो, छत्रपती शिवाजी महाराजांसमोर शब्द देतो, काळ्या रात्री शब्द देतो, शहापूरची प्रत्येक समस्या ही माझ्या घरातली समस्या असेल, माझी वैयक्तिक समस्या असेल, मग ते आरोग्य असो, शिक्षण असो, रोजगार असो, महिला सक्षमीकरण असो किंवा शेतकरी विकास असो, जे काम जिजाऊ गेले 15-16 वर्षापासून करते ते मजबूती देण्यासाठी आपण रंजनाताईच्या रूपाने उमेदवार आमदार म्हणून निवडून द्या. मी तुम्हाला शब्द देतो की धर्मवीर आनंद दिघे साहेबांची पोकळी झालेली या जिल्ह्याला त्या आरोग्य शिक्षणासाठी 24 तास काम करणारा एकही नेता नाही, फक्त निवडणुकीपुरती येतात, इतर वेळेस त्यांचे मोबाईल बंद असतात, PA phone उचलत नाही. ही सगळी भर या जिल्ह्याची रंजनाताई पूर्ण करतील हा आपल्याला मी सगळ्यांना शब्द देतो. माय माऊल्या ज्या रस्त्यावर फिरून माझा प्रचार करत होत्या, माझ्यासाठी मत मागवला, त्या रंजनाताईसाठी मागतात, त्या मायमाऊलीला शब्द देतो, कुठल्याच माझ्या मायमाऊलीच्या डोळ्यात एक थेंबही दुःखाने पाणी येणार नाही, त्याची काळजी रंजनाताई घेतील हा आपल्याला शब्द देतो. या राज्यामध्ये जिजाऊ पक्षाचे पहिले उमेदवार असतील तर त्यांच्या मिळणाऱ्या जे मानधन आहे त्या मानधनातील 2 कोटी मानधनातील 1.5 कोटी मानधन हे महिलांच्या आरोग्यासाठी आणि लहान मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करतील. बाकी अशा 5%, 7%, 10% या गोष्टी आमच्याकडे चालल्या नाही, चालणार नाही आणि आम्ही कोणाच्या हुजरेगिरी करणार नाही. रंजनाताई आमदार या तुमच्या सगळ्या मतदारांच्या आमदार असतील, त्यांना माझी कुठली परवानगी घ्यायची गरज लागणार नाही. तुम्ही जो सांगाल, तुम्ही सांगाल तो कायदा, तुम्ही सांगाल तो कायदा अवलंबण्याची जबाबदारी त्यांची असेल, हा शब्द आपल्याला सर्वांना देतो. येत्या वर्ष 1.5 वर्षामध्ये या तालुक्याच्या प्रत्येक घरामध्ये पाणी जाऊन पिण्याचं पाणी जाईल, शेतीचे पाणी जाईल, रोजगाराच्या संध्या उपलब्ध होतील. अशा प्रकारे आपले IT centre म्हणा, MIDC म्हणा, एक विजन घेऊन मी आपल्यापर्यंत आलेले 35 सेक्शनचा विषय तोही केंद्र सरकारपर्यंत जाऊन भांडून आम्ही तुला वेळ आली तर कोर्टात जाऊन इथल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा मी प्रयत्न करेन आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळ्या समस्या सोडवेन हा आपल्याला शब्द देतो. ज्याप्रमाणे बारामतीकर गेले अनेक वर्ष त्यांच्या मतदारसंघात न प्रचाराला जाऊन निवडून येतात, अगदी मागच्या निवडणुकीमध्ये 19ला अजितदादांनी महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य मिळालं, तशाच प्रकारचं मताधिक्य पुढच्या 2029ला पुन्हा आपल्या कामाच्या बळावरती, आपल्या ताकदीच्या बळावरती आपला उमेदवार कुणाकडे मत न मागता मिळेल हा विश्वास आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद.
आपणच्या याच कार्यक्षमतेवर आणि याच सामर्थ्यशाली नेतृत्वावर विश्वास ठेवून या शहापूर तालुक्यातील भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील काही तरुण कार्यकर्ते आज आपल्या सर्वांच्या साथीनं आणि साक्षीनं माननीय अप्पांच्या समक्ष आपल्या जिजाऊ विकास पार्टीमध्ये इथे प्रवेश करणार आहेत. मी ज्यांची नावं घेतो त्यांना त्या सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी समोर यायचंय.
थोडा मागे सरका, मागे सरका.
केतन भालके, केतन भालके, सुभाषजी हरड, लडगाववाला सुभाष हरड,
आप्पा थोडं मागे गेलं तर बरं, त्यांना उभं राहायला जागा.
या
रोशन कष्टे, अभि भालके, भूषण हरड, बाळा बर्डे, प्रितेश भोईर, सागर भोईर, भूषण भालके, राजेश दलपे, अविनाश भोईर, ओंकार भोईर, शैलेश भालके, रितेश भालके. यापैकी राजेश दादा प्रातिनिधिक स्वरूपात हा प्रवेश स्वीकारतायत. या बाकी सगळ्यांचं दोन्ही हात उंचावून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये 23 तारखेच्या विजयाची नांदी खऱ्या अर्थानं आजच्या पक्षप्रवेशच्या माध्यमातून आपण पाहतोय. जिजाऊ विकास पार्टीचा माननीय सांबरे साहेब आगे बढ़ो, रंजना ताई आगे बढ़ो, जिजाऊ विकास पार्टीचा.
हो आप्पा थोडं 2 मिनिटं ऐका ना.
दिनेश दादा, तेवढं
घ्या ना, घ्या.
हो, पहिले बोलवायची ना, मग अनाउन्समेंट करायची ना.
ट्रॅफिक लागले. ए माईक जाऊ द्या दादा.
हा, तुम्ही बोलतील ना,
आईला बोलू दे, थोडा बोल ना.
मी बोलतो, बोलू ना ताईला.
तुर्तास
आपल्या विधानसभेत बोलायचं आहे. अरे मी गेल्यावर जास्त जोरात बोलतील त्या उलटी.
आप्पा थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा.
बोला पटकन 5 मिनिटात.
आपल्या लाडक्या उमेदवार रंजनाताईंना विनंती करतो की तमाम शहापूरकरांना आपण संबोधित करावं.
सर्वांना जय जिजाऊ, जय जिजाऊ. माझ्यासोबत सकाळपासून फिरणारे सर्व जिजाऊचे शिलेदार,
15 दिवस, 15 दिवस होणार.
गेले 15 दिवस अहोरात्र मेहनत करणाऱ्या माझ्या माय भगिनी, सर्व जिजाऊचे शिलेदार, सगळ्यांना माझा नमस्कार. आणि ज्याच्यामुळे मी उभी आहे ते आदरणीय आप्पा. मागील 45 वर्षाचा जर आपण विचार केला तर दोनच आडनावे पुढे येतात, एक बरोडा आणि एक दरोडा. माय बाप भगिनींनो, आपण फक्त आपला मतदानाचा अधिकार असतो, मतदानाचा अधिकार बजावत असताना ते आपले सेवेकरी म्हणून आपल्याला 45 वर्षात काय दिलं हा प्रश्न विचारायचा खऱ्या अर्थाने ही वेळ आले. आज जर माझ्या माय भगिनीनं विचार केला तर पंडित नाक्यापासून खालच्या नाक्यापर्यंत पुरुष मंडळी असतील ते लघवी आलेली अडचण ते गल्ल्यागोळ्यात जाऊन आपली अडचण दूर करू शकतात. पण माझ्या माय भगिनीनं जर कोणाला लघवी आली असेल तर तालुक्याच्या ठिकाणी आलेली भगिनी कुठे जावं हा प्रश्न असतो. म्हणजे गेल्या 45 वर्षात तुम्ही आमच्या महिला भगिनींसाठी साली मुतारी बांधू शकले नाही आणि म्हणे तुम्ही आमचा विकास केला आणि मत काय मागता तर तुतारीला मत द्या. अरे तुम्ही मागू शकत, तुम्ही बांधू शकत नाही मुतारी आणि मत मागता मात्र तुतारी.
रंजनाताई आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही?
गेले आपल्याला बाहुलीचा गाजर दाखवतात. अरे नकोय आम्हाला बाहुली आहे, अरे नकोय आम्हाला बाहुली, आम्ही शहापूरचे शिलेदार, अरे आम्ही मुंबईला पाणी पाजतो आणि तुम्ही आम्हाला बाहुलीचा गाजर दाखवतात. आम्हाला आमचा स्वतःचा हक्काचं पाणी हवं आहे, जे आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे. आणि गाजर मात्र बाहुलीचा दाखवतात, तर आड्यातच नाही तर पोऱ्यात कुठून येईल. आज जर शहापूरचा एकंदरीत विचार केला तर शहापूर हा भौगोलिकदृष्ट्या नटलेला तालुका आहे, पण त्यांच्याकडे विजन नसल्या कारणाने ह्या तालुका मागे आहे. आज मूलभूत गरजा आपल्याला हवे असतात, आरोग्य चांगलं हवं असतं. आज जरी आपला शहापूरचा सरकारी दवाखाना बघितला, बिल्डिंग आहे पण डॉक्टर नाही, बाथरूम आहे पण पाणी नाही. ही अवस्था कशामुळे होते? का आपले जे आमदार आपण निवडून देतो त्यांच्याकडे त्या प्रशासनावर अंकुश नसतो, म्हणून ही वेळ येते. माय बाप भगिनींनो, ही वेळ आहे. आज शहापूर तालुक्याचा बघितला तर अनेक रखडलेले प्रोजेक्ट आहेत. आज आपल्या बस स्टँडची अवस्था कशी आहे, आज आपल्या शहापूरमध्ये ट्रॅफिकची अवस्था आहे, रोजगारीचा तरुण तरुण ही गोडाऊनात कामाला जातात. 10वी शिकलेला मुलगा त्याच गोडाऊन मध्ये जातो, MA M.Com झालेला त्याच मुलगा गोडाऊन मध्ये जातो. आणि या जर आपल्या शेजारच्या कंपन्या बघितल्या तर तिथे UP MP सारखे तरुण इथे रोजगारीसाठी येतात. जर तिथे आपला स्थानिक माणूस गेला तर त्यांना काय विचारतात, अरे तुमच्याकडे स्किल नाही, तुमच्याकडे क्वालिटी नाही, तुमच्याकडे एज्युकेशन नाही, तुमच्याकडे एज्युकेशन नाही. त्याच्याही पेक्षा या कंपनीदारावर इथला स्थानिक नेत्याचं, आमदाराचं अंकुश नसल्या कारणाने इथला स्थानिक रोजगार तिथे घेतला जात नाही. आज जर ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर ठाणे जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी कृषी विद्यापीठ नाही. आज शहापूर ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्हा विभक्त होऊन 10 वर्ष झाली. आज शहापूर तालुका मंथन असेल, स्कॉलरशिप असेल, NM असेल, नवोदय असेल, टॉपर तालुका आहे. महाराष्ट्राच्या टॉपर मध्ये येणारा विद्यार्थी हा शहापूरचा आहे. मात्र या ठाणे जिल्ह्याला स्वतःच हक्काचं असं नवोदय स्कूल 10 वर्षात मिळालं नाही किंवा ह्या आपल्या नेत्याने कधी प्रयत्न केला नाही. का केला नाही तर हा विचारायचा विषय आहे. त्यांना विचारा, आमचा तालुका मागे का, आमचा जिल्हा मागे का? माय बाप भगिनींनो, गेल्या 45 वर्षात कोणाशी हिंमत दाखवली नव्हती काय कोणत्या एका महिलेला शहापूर तालुक्याची उमेदवारी द्यावी. अरे तुम्हाला आपल्याला जन्मदाती आई असते, राखी बांधण्यासाठी बहीण असते, लग्नासाठी संसारासाठी बायको असते आणि मग तुम्हाला महिला उमेदवार म्हणून शहापूरची नको असते. देशाच्या राष्ट्रपती या महिला आहेत आणि शहापूरची उमेदवार महिला म्हणून नको असते. किती शोकांतिका आहे. अरे पण कोण असा पक्ष आहे, कोण असा नेता आहे का ज्यांना महिलेला उमेदवारी देण्याचा आतापर्यंत विचार केलेला आहे? फक्त जिजाऊने आप्पा
सांबरे साहेब आगे बढ़ो, जिजाऊ विकास पार्टीचा.
हे का ह्या का करू शकता का जिजाऊकडे विजन आहे. जर माझी महिला भगिनी राष्ट्रपती असू शकते, माझा संसार चांगला चालू शकते, तर शहापूरचा विकासाची धुरा तिच्याकडे दिली तर शहापूरचा विकास हा ती करू शकते असा ठाम विश्वास आहे. ह्या सगळ्या माय भगिनींवर जो आपण विश्वास दाखवलेला आहे तो सर्व आपल्याला 20 तारखेला सार्थक करायचा आहे. हे आजच्या शहापूरचा विचार केला तर सगळ्या माझ्या माय भगिनी रिंगणात आहेत, मी एकटी रिंगणात नाही, या सगळ्या माय भगिनी आज उमेदवार आहेत. पण आतापर्यंत आमचा कुणा एवढा आदर किंवा सत्कार केला नाही आणि कधी केव्हा उमेदवारी दिली नाही. म्हणून या शहापूरच्या जनतेला मी आव्हान करते, बस झाले दरोडा बरोडा, आता परिवर्तन करा. या आपल्या लेकीला येत्या 20 तारखेला आपले शुभ आशीर्वाद द्यावे अशी विनंती करते. येत्या 20 तारखेला जे जे काही आपण सामाजिक कार्य करतात ते पुढे नेण्यासाठी जो माणूस शहापूरमध्ये स्वतःचा प्रतिनिधी नसताना इतकी सारी सामाजिक कामं करतो, तर त्याच्या हक्काचा लोकप्रतिनिधी या शहापूरला मिळाला तर तालुक्याची धुरा पुढे नेण्यासाठी तो 100% प्रयत्न करेल. या आपल्या वाचलेल्यांपैकी मात्र तीळ मात्र शंका नसावी. या लोकनेत्याला, या समाज सुधारकाला पुढे नेण्यासाठी आपला हातभार आणि येत्या 20 तारखेला या लेकीला शुभ आशीर्वाद द्यावे, शिलाई मशीनच्या बटन समोरचं बटन दाबावे असं मी आपणास विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणतो येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो येणार नाही?